नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे पुणे येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठाअंतर्गत जे कृषी एक्झिबिशन भरलेलं आहे, त्यामध्ये आपण आज अ, पुण्यात व्हिजिट करायला आलेलो आहे. तर इथं आपला बघा SunEdge कंपनीचा मकाचा प्लॉट खूप छान शंभर टक्के ऑर्गेनिक केमिकल वापरून तयार केलेला आहे. आपण बघू शकतो, खूप छान आहे. आणि पिकाची ग्रोथ, खोडाची साईज बघा, पानाची ग्रीनरी किती छान पद्धतीने डेव्हलप झालेली आहे. आज सेंद्रिय शेतीला लोक म्हणतात सेंद्रिय शेती होत नाही, पण हे बघा आज आपल्यासमोर प्रत्यक्ष नमुना आहे. आणि साईज बघा एकदम, आज पस्तीस चाळीस डिग्री टेम्परेचर आहे, तरी पण एवढ्या टेम्परेचर म्हणजे फक्त ऑर्गेनिक पद्धतीचे प्रोडक्ट वापरून आपल्या SunEdge कंपनीचे soil care, Sunguard, Sun Maharaja, sun protector व नीम ऑइल वापरून हा प्लॉट तयार झालेला आहे. आपण बघू शकता किती छान पद्धतीनं प्लॉट डेव्हलप झालेला आहे. म्हणून प्रत्येकाने आज ऑर्गेनिक शेती ही काळाची गरज झालेली आहे. प्रत्येकाने सेंद्रिय प्रोडक्ट शेती ही केली.